अजितदादाच्या मुलावर उठलेल्या दुश्मनांना मला सांगायचं आहे की अरे बावळटांनो, शेवटी अजितदादा सुद्धा पवार आहेत हे लक्षात ठेवा. क्लोजर रिपोर्ट सादर झाल्यानंतर सुद्धा आणि अण्णा हजारेंनी कुठलाही आक्षेप घेतला नाही त्यानंतर सुद्धा जाणीवपूर्वक शिखर बँक घोटाळ्याचा विषय तापत ठेवत अनेक आमच्यातले आणि आमच्या बाहेरचे या सर्वांनी तोंडसुख घेण्याचा प्रयत्न केला आहे. पहिल्यांदा दमानिया, नंतर ऑर्गनायझर आणि आता कालपासून अण्णा हजारे. मी अण्णांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की 14-15 वर्षापूर्वीचा विषय आणि तो जाणीवपूर्वक पेरला गेला आणि त्यांचं नाव त्याच्यामध्ये बदनाम झालं, त्या घटनेशी त्यांचा काही संबंध नाही हे त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मात्र ज्या कोणी लोकांनी हा विडा उचलला असेल आदरणीय दादांना बदनाम करण्याचा, उनका हिसाब जरूर होगा हे त्यांनी लक्षात ठेवावं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.